नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्ग माझा. मित्रांनो, आता आपण 2025मध्ये पदार्पण केलेलं आहे. सर्वप्रथम तुम्हाला इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सुट्टी म्हटलं तर मी आरेच्या जंगलात असतो श्रमदान करण्यासाठी आणि माझी जी सुरुवात आहे, जी प्रत्येक वेळी माझी सुरुवात ही चांगलीच असते, म्हणजे एक नव्या पद्धतीने मी सुरुवात करत असतो आणि माझ्यासाठी हे नवीन नाही आहे, कारण माझ्यासाठी प्रत्येक दिवस हा सुरुवात करण्याचाच आहे. तर मी ते करत असतो. अनेक जण असतात ते बाहेर फिरायला वगैरे जात असतात, वेगवेगळ्या ठिकाणी करत असतात, पण कधी कधी विचार येतो की यार, जो आपल्या मनात जो विचार आहे तो समोरच्या मनात लोकांच्या मनात विचार का नाही आहे? कारण की आयुष्यभर आपण फिरत असतो, आयुष्यभर मजा मस्ती करत होतो, पण हा जो निसर्ग संपत चाललेला आहे, पर्यावरणाचं जे ऱ्हास होत चाललेला आहे, त्याच्यावरती कोणीही लक्ष देत नाही. आज प्राणी पक्ष्यांची संख्या इतकी कमी झालेली आहे, त्याच्यावरतीही कोणी बोलताना दिसत नाही किंवा त्याच्यावरतीही काम करताना दिसत नाही आहे. जो तो फक्त मजा मस्ती जन्माला आला आणि फक्त मजा मस्ती करण्याच्याच ह्याच्यामध्ये आहे, कोणालाही काही पडलेली नाही आहे. पण त्यांना हेच माहिती नाही आहे की जर निसर्ग असेल तरच आपलं आयुष्य असेल. कारण की ज्या पद्धतीने झाडं नष्ट होतात आहेत, जंगलातला प्राणी वगैरे नष्ट होतो आहे आणि त्याच्यामुळे माणसाचं जे जीवन आहे ते पण पूर्णपणे नष्ट होत चाललेलं आहे. आज अनेक प्रकारचे रोगराई प्रत्येक माणसामध्ये पसरलेली आहे, पण माणसाला हेच कळत नाही आहे की हे का होत आहे. कारण की आपलं निष्काळजीपणे वागणं आणि आपण बघून न बघितल्यासारखं केलं हे आपल्याला किती धोकादायक आहे हे अजूनही कोणाला कळत नाही आहे. बोलतात ना, जोपर्यंत ॲम्ब्युलन्सचा आवाज आपल्या घरातून येत नाही तोपर्यंत ह्या पाठच्या वेदना कोणाला कळत नाही. तर नक्कीच आपली जी सुरुवात आहे ती नेहमी चांगली असते आणि आपण प्रत्येक वेळी ह्या निसर्गासाठी काम करतोय. तर मित्रांनो, आपण काय करतो माहिती आहे काय, हे जे आजूबाजूचं जे जंगल आहे ते आपण काढतोय. त्याचं कारण आहे की जसा उन्हाळा येतो आणि उन्हाळा आल्यानंतर काही नालायक लोक असतात ती इथे आग लावतात आणि आगीमध्ये ही जी लावलेली झाडं आहेत ना ती जळून खाक होतात. कारण की बऱ्याच वेळा असं झालं आहे की लावलेल्या झाडांना आग लागली आणि झाडं संपूर्णपणे नष्ट झालेली आहेत. तर आपण ती अगोदरच काळजी घेतोय. आता थंडी सुरू आहे, पण त्याच्या अगोदरच आपण हे सगळं काढण्याचा प्रयत्न करतोय. इथे आपण अशोकाचं झाड लावलेलं आहे, जांभळाचं झाड लावलेलं आहे, आंब्याचं आहे, त्याच्यानंतर तिथे काटेचावर आहे, चिंचा आहे, त्याच्यानंतर कडुलिंबाची झाडं लावलेली आहेत. अशा प्रकारची सगळी झाडं आपण लावलेली आहेत.
मी तुम्हाला प्रत्येकांना आवाहन करीन की आज नवीन वर्ष आहे, पर्यावरणासाठी पुढाकार घ्या, या निसर्गाला वाचवण्यासाठी पुढाकार घ्या, ही झाडं झुडपं जगवण्यासाठी प्रयत्न करा, हे प्राणी पक्षी जगवण्यासाठी वाढवण्यासाठी प्रयत्न करा. मित्रांनो, मी तुम्हाला लिहून देतो, तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असेल. आपण अनेक जण नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने करतो, कोण बाहेर फिरायला जातं, कोण काय, पण आपली जी सुरुवात असते ती वेगळीच आहे. कारण मी सुट्टी म्हटलं तर आरेच्या जंगलात असो श्रमदान करण्यासाठी, पण संध्याकाळी मी फिरायला जातो आणि सकाळी मी जे श्रमदान करतो, कारण की जल जमीन जंगल वाचेल, प्राणी पक्षी जगेल, तरच माणूस पुढचं सुंदर आयुष्य बघेल. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.